नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण काय बनवूया तर झणझणीत मिसळ. आलं ना तोंडाला पाणी. मिसळ म्हटलं की कोल्हापूरची आठवण येणं साहजिकच आहे. कोल्हापूरला गेलेला माणूस मिसळ खाणार नाही असं कधीच होणार नाही. तर तीच मिसळ, कोल्हापूरची झणझणीत मिसळ आज आपण करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं एकदा बघून घेऊ आपण. त्यासाठी मी तर सर्वप्रथम अर्धी पाऊण वाटी मटकी घेतली होती, काल रात्री भिजत घातली होती, त्याला छान मोड आलेले आहे. आज मी उकडून घेतलेली आहे, मटकी आहे. त्याच्यानंतर चार बटाटे उकडून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. इथं मोठा कांदा, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि ओलं खोबरं. आता मी हे सगळं आधी तेलात घालून त्याचं वाटण करून घेणार आहे, म्हणजे जरा चांगलं भाजून घ्यायचं आहे खरपूससारखं आणि आपण मिक्सरमधनं काढून घेऊ. तर मी कढई ठेवलेली आहे इथं. आता आपण याच्यात तेल घालूया. आता या तेलातच आपल्याला लसूण, खोबरं आणि कांदा हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच कढईमध्ये मिसळसाठी लागणारं भाजी तयार करणार आहोत आणि हे जे वाटण आहे ते आपण मिक्सरमधनं वाटून घेऊ. हे गार होण्यासाठी एक पाच मिनिटाचा कालावधी पाहिजे. आणि इथं आपले कढई तापलेली आहे, तर तेलसुद्धा आहे. तर आता आपण उसळ करायला तयार करूया. बारीक चिरलेला कांदा आहे माझ्याकडे, तर आता आपण ह्याच्यात घालू एक अर्धा चमचा हळद, एक चमचा दीड चमचा तिखट आणि मीठ मीठ आपल्या आवडीनुसार घाला, गरजेनुसार. आता इथे जे चार बटाटे उकडलेले आहेत मी, त्याच्या फोडी नाही करायचे, ते हाताने कुस्करून आपण ह्याच्यात घालायचे. आता आपण ह्याच्यात घालतोय उकडलेली मटकी. आपली मिसळची भाजी आता रेडी झालेली आहे. दोन दोन मिनटं वाफेसाठी मी झाकून ठेवते, तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया आणि कट करूया. आता या वाटण आपलं गार झालेलं आहे, ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊ आधीच आणि ह्याला अगदी एकदम पातळ अशी पेस्ट करायची आहे याची. मी आता एकदम छान पेस्टसारखं वाटण वाटून घेतलेलं आहे याचं. आता मी एका साईडला पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घालते. कट असल्यामुळे कट करायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं तेल जास्त असलं तरी हरकत नाही. आता आपलं तेल तापलेलं आहे, मी ह्याच्यातच बिना मसाल्याचं लाल तिखट घालते एक चमचाभर आधी.
त्यातच आपल्याला हे जे वाटण आहे ते वाटण घालून घ्यायचं. आता मी ह्या वाटणातच आपले टोमॅटो जे ठेवले होते थोडेसे ते घालून घेतलेले आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ह्याला तेल सुटस तोपर्यंत आपण थोडंसं असंच ठेवायचं. एकदा तेल सुटलं की आपण ह्याला पाहिजे तेवढं पाणी वाढवून घेऊ शकतो आणि मीठ घालायचं चवीनुसार. तेल सुटलेलं आहे छानपैकी. आता आपण ह्याच्यात वरून आपलं पाणी घालून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आधी. आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं आपण घालून घेऊया. आता बघू शकता आपला कट कसला झणझणीत तयार झालेला आहे. इकडे कट तयार झालेला आहे, इकडे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून मस्तपैकी झणझणीत कोल्हापूरची मिसळची टेस्ट घेणार आहोत. तर बघूया चला आपली कोल्हापूरची झणझणीत मिसळ कशी रेडी झालेली आहे ती. इथे बघू शकताय हे आपला कट आहे, सुंदर कट आलेला आहे, त्याला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. इथं भाजी घेतलेली आहे, हा फरसाणा, दही, कोथिंबीर, लिंबू, कांदा आणि आपला ब्रेड, हे सगळं मिक्स करून जेव्हा तुम्ही टेस्ट कराल तेव्हा आहा, अगदी आपण कोल्हापुरात आहोत असंच वाटेल. जर अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि कोल्हापूरची झणझणीत मिसळचा आस्वाद घ्या. धन्यवाद.